चिवडा हा पदार्थ मला खूप आवडतो. अगदी रोज खाल्ला तरी मला चिवड्याचा कधीच कंटाळा येत नाही. पातळ पोह्याचा अगदी कमी तिखट साधासुधा सौम्य चिवडा रोजच्यासाठी छान होतो, पण अधूनमधून चविष्ट मसालेदार चिवडा मस्त वाटतो. विशेषतः दिवाळीसाठी मसालेदार चिवडा पाहिजेच. मसाल्याचं प्रमाण परफेक्ट जमलं तर चिवड्याची चवही छान जमून येते. चला बघूया कसा करायचा चिवडा मसाला आणि त्याचा चिवडा. हॅलो फ्रेंड्स, चिवड्याचा मसाला करण्यासाठी हे सगळे मसाले लागणार आहेत. कास्ट आयर्नच्या कढईत एक वाटी अगदी ताजे धने घालून हलके भाजून घेऊ. कोणताही मसाला करण्यासाठी असे अगदी ताजे हिरवटसर रंगाचे धने वापरायचे, त्यामुळे मसाल्याला छान चव येते. धने किंचित गरम झाले की त्यात दालचिनीचे तुकडे करून घालू. 10-12 लाल मिरच्या, पाव ते अर्धा टीस्पून मिरे आणि लवंगा आणि 7-8 तमालपत्र घालून परतून घेऊ. आपल्याला हे मसाले फार भाजायचे नाही आहेत, जस्ट त्यातलं मॉइश्चर जाऊन मसाले किंचित गरम झाले पाहिजेत. मसाले असे गरम झाले की त्याचा स्वाद खुलतो. आता कढई चांगली तापली आहे. आपण गॅस बंद करून अर्धी वाटी दगडफूल घालून मसाले अधूनमधून परतत राहू. एक वाटी धने आणि एवढे बाकी मसाले घातल्यावर हा छान स्ट्रॉंग मसाला तयार होतो. पण तुम्हाला मसाला थोडा सौम्य आवडत असेल तर धने 2 वाट्या घ्या. आता यात 3 टेबलस्पून जिरं घालून मसाले परतून घेऊ. मसाले मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ. त्यात सुंठीचे 3-4 छोटे तुकडे, 1 टीस्पून लसूण पावडर, 1 टीस्पून बारीक बडीशोप, 1-1.5 टेबलस्पून आमचूर, 1 टीस्पून हळद आणि अर्धा पाऊण टीस्पून हिंग घालू. मसाला थंड होतोय तोपर्यंत कढईत एखादा टीस्पून तेलात वाळलेला पाऊण वाटी कांदा तळून घेऊ. कांदा लांब पातळ चिरून मी तो कडक उन्हात वाळवून ठेवलाय. चिवडा, बिर्याणी अशा पदार्थात कांद्याची चव खूप छान येते. आता खमंग तळला गेलेला कांदा असा कडेला लावून ठेवू, म्हणजे त्यातलं तेल निथळलं जातं. आतापर्यंत गार झालेला मसाला मिक्सरवर बारीक करून घेऊ. त्यात तळलेला कांदा घालून परत बारीक करून घेऊ. हे बघा, आपला चिवड्याचा परफेक्ट मसाला तयार आहे. हा मसाला वापरून कोणताही चिवडा तर मस्त टेस्टी होतोच, पण कोणतीही भाजी, उसळ, मसाले भात, खिचडी यासाठी हा मसाला उत्तम आहे. तयार मसाला चांगल्या झाकणाच्या काचेच्या बाटलीत काढून ठेवा. मसाला चांगला राहण्यासाठी एक छोटी टीप म्हणजे मसाला एकाच मोठ्या बरणीत न ठेवता अशा छोट्या बाटल्यांमध्ये ठेवा. त्यामुळे त्याचा अरोमा आणि चव जास्ती दिवस टिकून राहते. हा मसाला फ्रीजशिवाय 3-4 महिने टिकू शकतो. याप्रमाणे यावर्षी चिवडा मसाला करून चिवडा नक्की करा. आपला चिवडा मसाला झालाय. आता तो वापरून भाजक्या पोह्याचा चिवडा कसा करायचा ते बघू. हा चिवडा करायला नेहमीचंच साहित्य लागतं. आपण आधीच वापरलेल्या कास्ट आयर्न कढईत अर्धी वाटी तेल घालू. तेल तापलं की त्यात थोडे कच्चे दाणे घालून तळून घेऊया. तेल चांगलं तापल्यावर आपण गॅस बारीक केला आहे. अशा छोट्याशा कास्ट आयर्नच्या कढईत पदार्थ खूप छान एकसारखा तळला जातो. खमंग तळलेले दाणे बास्केटमध्ये काढून व्यवस्थित निथळून घेऊ. अशी बास्केट असेल तर दाणे डायरेक्ट बास्केटमध्ये घालूनही तळता येतात, ते सोपं होतं. दाण्यांनंतर खोबऱ्याचे कापही तळून घेऊ. खोबऱ्याचे काप जास्त काळजीपूर्वक तळायला लागतात, नाहीतर ते पटकन काळपट होऊ शकतात. आपण दाणे, खोबरं आणि काजू हे सगळं प्रत्येकी एक वाटी घेतलंय. अख्ख्या काजूच्या अशा पाकळ्या करून आपण तळतोय. प्रत्येक वस्तू वेगवेगळी तळली की छान एकसारखी तळली जाते आणि चिवडा परफेक्ट होतो. काजू असे सुंदर गुलाबी रंगावर तळलेत, मस्त दिसतायत ना? आता त्याच तेलात थोडी मोहरी, अर्धा पाऊण टीस्पून हळद आणि पाव टीस्पून हिंग घालू. पाऊण ते 1 वाटी कढीपत्त्याची पानं घालून परतून घेऊ. 5-6 हिरव्या मिरच्यांचे तुकडे घालू. 2 टेबलस्पून तीळ घालू. या मिरच्यांचे तुकडे कडक उन्हात तासभर वाळवून घेतलेले आहेत, त्यामुळे मिरच्या ओलसर न राहता पटकन तळल्या जातात. आता यात 2-3 टेबलस्पून तूप घालू. एवढ्याशा तुपामुळे चिवड्याला खूप छान फ्लेवर येतो. मोठ्या कढाईत पाव किलो भाजके पोहे घालू. सैंधव आणि साध्या मिठाचं मिश्रण घालू. 2 टेबलस्पून पिठी साखर घालून गाठी मोडून घेऊ. 2-3 टेबलस्पून आधी केलेला चिवडा मसाला घालून सगळं मिक्स करून घेऊ. त्यावर तळलेलं खोबरं, दाणे आणि काजू घालून मिक्स करू. थोडे पोहे काढून ठेवून परत सगळं मिक्स करून तयार फोडणी पोह्यांवर घालू. वेगळे ठेवलेले पोहे कढईत घालून फोडणी त्यात मिक्स करून घेऊ. आता चिवडा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. भाजके पोहे आधीच खूप कुरकुरीत असतात, त्यामुळे ते भाजायला लागत नाहीत.
चिवडा मिक्स करायला असं मोठं पातेलं असलं की हे काम खूप सोपं होतं. बघा, आपला अतिशय टेस्टी गरम मसालेदार चिवडा तयार आहे. भाजक्या पोह्यांचा चिवडा परफेक्ट व्हावा म्हणून कांचन बापट रेसिपीजच्या या काही खास टिप्स लक्षात ठेवा. मसाल्याचं प्रमाण व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणेच घ्या. नंतर परत करताना तुमच्या आवडीनुसार एखाद दुसरा पदार्थ कमी जास्त करू शकता. मी संभाजीनगरला राहते. आमच्याकडे हवा कोरडी असते. इथे भाजके पोहे कुरकुरीतच मिळतात आणि इथल्या हवेत ते भाजायला लागत नाहीत. मी ते फक्त तास दोन तास कडक उन्हात ठेवते. तुम्ही जर दमट हवेच्या ठिकाणी राहत असाल तर भाजके पोहे थोडे भाजून घ्या किंवा त्याला कडक ऊन दाखवून घ्या. भाजक्या पोह्यात भरपूर कचकच असते, त्यामुळे ते व्यवस्थित चाळून स्वच्छ करूनच वापरा. यात वापरण्याचा कढीपत्ता आधीच स्वच्छ धुवून कोरडा करून ठेवा. मिरच्यांचे तुकडे करून तेही उन्हात थोडे वाळवून घ्या. यात घातलेले दाणे, खोबरं, काजू, गरम मसाला, मीठ, साखर या सगळ्याचं प्रमाण चिवडा पहिल्यांदा करताना व्हिडिओत दाखवल्याप्रमाणेच घ्या. या प्रमाणांनी खूप टेस्टी चिवडा तयार होतो. नंतर परत चिवडा करताना तुम्ही त्यात थोडेफार बदल करू शकता. तयार चिवडा पूर्ण थंड झाल्यावरच डब्यात भरून ठेवा. हा चिवडा महिना दोन महिने सहज टिकू शकतो, पण तो इतका टेस्टी होतो की उरतच नाही. भाजक्या पोह्यांचा चिवडा फराळात नुसता किंवा कांदा, टोमॅटो, कोथिंबीर किंवा दही घालून मस्त लागतो. यावर्षी नक्की करा. तुम्ही दरवर्षी हा सोप्पा चिवडा कराल याची मला खात्री आहे. आजचा हा खास व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. तुम्ही जर kanchan bapat recipes हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking!